सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
हा, महिला येणार आहे का आता? बाई तू.
केलं डोळ्यात जमा, दुःख संसाराचं केलं डोळ्यात जमा. अरे आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? आहे का तुमच्यात अशी कोणती रमा?
पातीचा सुख तिनं कधी नाही पाहिलं, भोळ्या मनाची होती वजतीन वाहिलं. भोळ्या मनाची होती वजतीन वाहिलं. तुमच्या वाणी पैसा नाही केला जमा, तुमच्या वाणी पैसा नाही केला जमा. आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? खटल्यात नांदला नाही न्यारी चूल मांडली, अशी रमाई होती कधी नाही भांडली. अशी रमाई होती कधी नाही भांडली. चुकून कुणाला नाही मागली क्षमा, चुकून कुणाला नाही मागली क्षमा. आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? पातीला झुकून कधी तिनं नाही रोखलं, जाईच फूल जस जाई मध्ये सोकल. जाईच फूल जस जाई मध्ये सोकल. प्रीतीच्या सुगंधाचा वाये घमघमा, प्रीतीच्या सुगंधाचा वाये घमघमा. आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? दुःख संसाराचं केलं डोळ्यात जमा, दुःख संसाराचं केलं डोळ्यात जमा. आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? आहे का तुमच्यात अशी कोणती रमा? आहे का तुमच्यात अशी कोणती रमा?
द्या ना घोषणा, घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा.
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा,
विजय असो, विजय असो.
एकच साहेब, एकच साहेब.
बाबासाहेब, बाबासाहेब.